ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज एक महत्वाची कथा सांगणार आहे तुम्हाला. जी का मंडळी समजा मनाला स्वतःला कमजोर समजतात, हां, स्वतःला कमी समजतात आणि आपल्यावर कुणी अत्याचार केला अथवा आपल्याशी समजा पुढची पार्टी जी आहे कुणी ती दादागिरी करते, त्रास देते, मग आपला न्याय कोण करणार? आपण पैसे कोर्टात खर्चू शकत नाही. बरेच अशा काही गोष्टी आहेत. पण लक्षात घ्यायचं असतं की देव हा योग्य न्याय देतो. जरी ही कायद्यानं नाही आपल्याला कुठं कधी भेटलं, म्हणजे मी कायद्याला नावं ठेवत नाही, परंतु पैसा फिरवल्यानंतर बऱ्याच गोष्टी होतात. आम्ही अनुभवलोय, त्याच्यामुळे मी कायद्याला नाव वगैरे ठेवत नाही आपल्या ह्याला, परंतु अशा गोष्टी घडतात. मग ज्याला कुणीच कायदा कुठलं काही करू शकत नाही, अगर पाठबळ नाही, अशा वेळी आपल्याला देव साथ देतो. आणि देव कसा साथ देतो, म्हणजे दैवी शक्ती कशी साथ देते, हे आपण पुढील गोष्टीमध्ये ऐकणार आहोत. पण आज 15 जून, 15 जून म्हणजे आपले संबंधित असणारे महादेव गिनुभाऊ बागल, पुणे आणि त्यांचाच मुलगा हेमंत महादेव बागल. असा योग आहे की संध्या महादेव बागल या जोडप्याचा लग्नाचा वाढदिवस आणि मुलाचा वाढदिवस ही एकत्र आलेला आहे. ही योगायोगाची गोष्ट आहे. तर माझ्याकडून लग्नाच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. तुम्हा दोघांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी व्हावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि हेमंतसाठी सुद्धा प्रार्थना करतो, त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावे, त्यांना जीवनात खूप काही प्रगती करावी अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी, आपण ऐकतोय की आपल्याला कुणी नसेल, मनुष्य पाठबळ नसेल, पण देवाचा न्याय हा सगळ्यांना समान असतो. समान म्हणजे काय? कितीही जागीरदार असला, कितीही वरचढ असला तरी देव बरोबर कार्यक्रम दाखवतो. फक्त आपली श्रद्धा असली पाहिजे, विश्वास असला असलं तर. चला आपण एक छोटीशी गोष्ट ऐकूया. तर गोष्ट अशी आहे की एक गरुड आणि एक कोल्ही. कोल्ही. आता हे दोघांचं वास्तविक पाहता हे मिळतं जुळतं कुठंच नाही. हा पक्षी, ही प्राणी, ही जमिनीवर चालणारा प्राणी, ही आकाशात उडणारा पक्षी म्हणजे गरुड, आहे का कुठं साम्य यांचं? परंतु आपल्या सुद्धा जीवनामध्ये अशा काही भानगडी होतात की बऱ्याच वेळेस आपली मैत्री काही नसतं, म्हणजे विचार जुळत नसतात, पण समोरची व्यक्ती आपल्याकडून काही मिळून घ्यायचं असताना गोड बोलून, आपल्या विचारासह सामील होऊन, आपल्यासारखं बोलण्याचा प्रयत्न करून मैत्री करते, दोस्ताना करते, काही गोष्टी साध्य करण्यासाठी. आपल्या जीवनात पण अशा गोष्टी घडतात. तसाच प्रकार या गरुडानं त्या कोल्ह्याबरोबर केला. मग दोघांची मैत्री झाली, मस्त चाललं. मग मैत्री होत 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 त्यांनी म्हणले की आता आपण घरं हे आपण एकत्र करूया. आता कसं शक्य आहे? आता गरुड हा आकाशात उडणारा प्राणी, आपला पक्षी. आणि त्यानं मग काय केलं, उंचीवर, झाडाच्या उंचीवर एक घरटं तयार केलं आणि त्याच्यामध्ये त्यानं अंडे दिले. पण आता कोल्ह्याला वर जाता येत नाही. त्यानं मग त्याच झाडाच्या खाली एका झोडपड वगैरे असे पाहिले आणि तिथं त्यानं छोटंसं असं बीळ वगैरे असं आडोसा करून तिथं त्यानं त्या कोल्ह्यानं त्याचे पिल्ले तिथं ठेवले. आता मैत्री असल्यामुळं भीती काही वाटत नव्हती त्या कोल्ह्याला की आता मैत्री आपली आहे गरुडाबरोबर, तो आपलं बिनधास्तपणे बाहेर चारण्यासाठी, खाण्यासाठी, काही अन्नाच्या शोधार्थ तो फिरू लागला, गेला. आणि गरुडाने तेवढंच पाहिलं वरून, उंचीवरून, की आता कोल्हा हा बाहेर त्याच्या पिलेला ठेवून तो गेला आहे. मग गेल्यानंतर तो दूर गेला कोल्हा की ना हळूच उतरला, म्हणजे बाहेर खाली उतरला त्याच्या, आणि त्यानं ते पिल्ले खाऊन टाकले आणि त्याची भूक भागवली. आणि तो गेला उडून. काही वेळानंतर कोल्हा घरट्यामध्ये, आपल्या त्याच्या झोपडीमध्ये येऊन पाहतो तर ही सगळे पिले असतं ते पडलेलं, म्हणजे ते खाल्लेलं वगैरे ते थोडंसं जाणवलं. त्यानं खूप दुःख केलं, खूप खूप रडला, खूप खूप खूप.
पण कारण तो काहीच करू शकत नव्हतो. धड त्या गरुडाच्या मागे धावू शकत नाही, पळू शकत, कारण तो आकाशात उडतो तो. हे जमिनीवर चालणारा प्राणी. त्यानं दुःख आणि त्या गरुडाला शिव्या शाप देण्याव्यतिरिक्त त्यानं काहीही केलं नाही. काही करू शकतो तो? फक्त तो म्हणत राहिला, जसं आज माझ्या पिल्ल्यासाठी मला जे दुःख झालंय, तुझ्यावर पण एक एक दिवस अशी वेळ येईल. ही कडकडून जो शाप आहे, त्यानं मनातून दिलेला शाप आहे, तो शाप बरोबर काम करतो. म्हणजे दैवी शक्ती ही जागृत होती. ईश्वराची ही शक्ती जागृत होती. आणि मग झालंच, काही कालावधीनंतर एके त्या शेतामध्ये एक नवस होता, एक देवीचं एक होतं, झाडाखाली देवी होती, त्या देवीचा नवस होता बकरं कापण्याचा एका व्यक्तीचा. म्हणून ते बकरं कापून त्याची आहुती म्हणजे यज्ञ करून त्या यज्ञकुंडामध्ये ते मांस टाकायचे असं. आता हे उंचीवर गरुड राहत असल्यामुळे त्याने पाहिलं ते ते मांस टाकताना, मांस असं टाकताना ते. आणि मग त्यानं हा कार्यक्रम चालू असता भर्र दिशी उतरला, पटकिनी स्पीडमध्ये उतरला. गरुड झेप म्हणतात ना, तो उतरणं आणि ते मांसाचा गोळा उचलणं त्याच्या पायामध्ये असं आणि रिटर्न वर. परंतु योग असा झाला की ते ओलसरपणा असल्यामुळे त्या मांसाला त्यातलं जी समजा इस्तव होता, आगीचा इस्तव, तो चिटकलेला होता, चिटकलेला होता बराचसा, त्या अडकून त्याच्याबरोबर ते गेला. कारण खाली यज्ञ होता आणि त्याचं घरटं वरी होतं ना, वर काय पटकीन वर गेला आणि मग पटकीन घरट्यामध्ये गेला. त्याने जे अंडे दिले होते नेटकेच आता म्हणजे 4-8 दिवसामध्ये ते त्याच्यातून पिल्ले बाहेर पडणार होते. आणि ते भक्षण करायला असं घरट्यामध्ये गेलं की नेमकं काय झालं, तो इस्तव आहे, निखारा आहे, तो निखारा त्याचं जे घरटं होतं काड्याचं कशाचं काय जी म्हणजे वस्तू आणून बनवलेलं, त्यात ते सूक्ष्म सूक्ष्म इस्तवाचं पडलं तिथं त्या घरट्यामध्ये. आणि देवाची करणी, वारा सुटलेला अचानक आणि त्या वाऱ्याला म्हणजे असं जशी का फुंकर इस्तवावर मारावी तशी ते मारल्या गेली वाऱ्यानं आणि ते घरटं त्यात ते जळायला लागलं. आणि त्याच्यामुळं ते वजन ते जळालं अर्धवट की जे पिल्ले 4-8 दिवसात निघणार होती बाहेर, ते पिल्ले ते घरटं अर्धवट जळल्यामुळं खाली टपकीने खाली पडलं. ते घरटं असं खाली जळलं वरलं त्याचं ज्याचं त्याचं पॅकिंग केलेलं होतं ते ना ती गवतानं, ते निष्ठलं आणि खाली पडलं. कोलीन म्हणजे ते वर बघतच होती, त्यानं खाली पडल्या पडल्या झेप मारली आणि पटापटा पटापटा ते अंडे खाऊन घेतले. आता तुम्हाला लक्षात आलं का? हा देवाचा खेळ आहे. जर तुम्ही की समोरच्या व्यक्तीला कमजोर समजून त्रास देत असाल तर कुणीतरी कधीतरी केव्हातरी कशातरी पद्धतीनं तुम्हाला हा शाप लागून तुमचं सुद्धा नुकसान होतं. ज्यावेळेस आपण कुणाचं नुकसान करतो, कुणाला त्रास देतो, त्यावेळेस विचारपूर्वक करत जा. कारण तुमची सुद्धा बारी आहे, तुम्हाला कधी ना कधी त्याची फेड ही तुम्हाला मिळणारच आहे. म्हणून म्हणतो हिशोबानं राहा आणि विचार करा दुसऱ्याला त्रास देण्यापूर्वी. आज एवढंच. तर याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.